Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
या देशातील वकील समाजावर झालेला हल्ला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या देशातील लोकशाहीवर झालेला हा हल्ला आहे. पण न्यायालयीन लढाई लढणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि जर चौथा हल्ला असेल तर सीआयडी सीबीआय मार्फत या घटनेची चौकशी होणं गरजेचं आहे. जर वकिलांवर असे हल्ले होणार असतील तर बार काउन्सिल काय करताय? मला असं वाटतं जर वकीलच सुरक्षित नसतील तर समाजाचं काय? जे आरोप चन्ने साहेबांच्या वरती लावलेले आहेत ते प्रत्यक्षात लागू होत नाहीत. माझं असं म्हणणं आहे की चन्ने साहेबांवर दाखल झालेला एफ आय आर रद्द करण्यात यावा आणि त्यामुळे मी काही अंशी जिल्हा न्यायाधीशांनाही त्या ठिकाणी जबाबदार धरतो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सविनय जय भीम. माननीय अध्यक्षस्थानी मान्यवर आदरणीय श्यामदादा गायकवाड, विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व्यक्तिमत्व, वकील बांधव, पत्रकार, प्राध्यापक आणि माझ्या शाहू फुले आंबेडकरी बांधवांनो, आज आपण या ठिकाणी केवळ एका हल्ल्याच्या निषेधासाठी जमलेलो नाही. सगळ्यात महत्त्वाचं तर आजचा दिवस हा आपल्यासाठी रणनीती ठरवण्याचा, रणनीती आखण्याचा दिवस आहे. कारण भिवंडी वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष किरण चन्ने साहेब यांच्यावर झालेला हल्ला हा केवळ एका व्यक्तीवर झालेला हल्ला नाही, तर तो संपूर्ण आंबेडकरी चळवळीवर झालेला हल्ला आहे. संपूर्ण आंबेडकरी समाजावर, या देशातील वकील समाजावर झालेला हल्ला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या देशातील लोकशाहीवर झालेला हा हल्ला आहे. तर याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? मी घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी चन्ने साहेबांना जाऊन भेटलो, दोन तीन तास त्यांच्याबरोबर होतो, सर्व गोष्टी त्यांच्याकडनं समजावून घेतल्यात. या देशामध्ये किंवा आपल्या या ठिकाणी चोर कोतवालाला डाटतो अशी परिस्थिती आहे. हल्ला कोणावर झाला? किरण चन्नेंवर झाला. ते पडद्यावर येऊ दिलं नाही, पडद्यावर फक्त यांच्या हातातली रिव्हॉल्वर दाखवली जाते. हे सर्व नियोजनबद्ध आहे, ठरवलेलं आहे.
आणि या ठिकाणी कायदेशीर रणनीती करत असताना माझ्या मते मला असं वाटतं की चन्ने साहेबांवर जो काही गुन्हा दाखल झालेला आहे याचा एफ आय आर क्वॅशिंगसाठी आपण पिटिशन दाखल केलं पाहिजे माननीय हायकोर्टामध्ये. रस्त्यावरती चळवळ आपण करणारच आहोत, पण न्यायालयीन लढाई लढणं ही आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हा चौथा हल्ला आहे माझ्या माहितीप्रमाणे किरण चन्नेंवर, आणि जर चौथा हल्ला असेल तर C I D C B I मार्फत या घटनेची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि मी एक वकील आहे, वकील संघाचा अध्यक्ष आहे, महाराष्ट्रामधील एकमेव वकील संघ आहे कल्याण जिल्हा न्यायालय वकील संघटना. या संघटनेने तात्काळ या घटनेचा निषेध नोंदवला, तो फळ्यावर लिहिलेला आहे, आजही तो तसाच आहे. माझी बार काउन्सिल ऑफ इंडिया महाराष्ट्र आणि गोवा यांनाही विनंती आहे की या देशामध्ये, या राज्यामध्ये अनेक वकिलांवर हल्ले होत आहेत. नगरमध्ये पती पत्नी, वकील पती पत्नींना उचलून नेऊन त्यांची हत्या करून एका जी विहीर दुसऱ्या दिवशी पुर-, पुरणार होते त्या विहिरीत त्यांच्या बॉडी टाकून देण्यात आलेल्या आहेत. आणि या पुरोगामी म्हटल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जर वकिलांवर असे हल्ले होणार असतील तर बार काउन्सिल काय करत आहे? मी प्रत्येक वेळेस बार काउन्सिलला प्रश्न विचारलेला आहे. बार काउन्सिलच्या जे निवडून आलेले सदस्य आहेत, जी कार्यकारिणी आहे, जे आमचे नेते आहेत, त्या नेत्यांच्या ग्रुपवर मी प्रत्येक वेळेस अशी काही घटना घडली तात्काळ मी त्यांना कळवतो आहे. आणि वकील परिषद वकिलांच्या संरक्षणासाठी काय करणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या ठिकाणी आपण चन्नेंच्या बाबतीमध्ये संघटनात्मक रणनीती ठरवली पाहिजे आणि एक संयुक्त ठराव करून न्यायालय आणि सरकारला जाब विचारला पाहिजे. सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये फुले आंबेडकरी संघटनांनी एकत्रितरित्या समिती स्थापन करून सरकारला निवेदन दिलं पाहिजे. सरकारला या घटनेकडे लक्ष देण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे आणि या देशातील राज्यातील वकिलांनी किमान एक दिवस का होईना काळ्या फिती लावून काम केलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण काळ्या फिती लावत नाही तोपर्यंत उच्च न्यायालयापर्यंत ती माहिती पोहोचत नाही. आणि या देशामध्ये कुठल्याही तालुका जिल्हा न्यायालयामध्ये काळ्या फिती लावल्या जातात, त्याची तात्काळ माहिती उच्च न्यायालयापर्यंत जाते आणि इथले जे कोणी पोलीस असतात क्राईमवाले ते सिव्हिल युनिफॉर्मवरती आपल्यामध्ये ते असतात आणि असा निषेध सुद्धा व्यक्त होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सामाजिक आणि जनजागृतीची रणनीती सुद्धा आपण ठरवली पाहिजे.
मी आता सांगितलं की मला एकच व्हिडिओ बघायला मिळाला की जे चन्ने साहेबांच्या हातातलं पिस्तल हिसकावतो आहे, तो समोरचा जो आहे तो तो हिसकावतो आहे. मग दुसरी चित्रफीत कुठे आहे? तीही असेल, मग पोलिसांनी ती पब्लिश का करू नये? कारण ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी अनेक सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत. चन्ने साहेबांवर पहिला तलवारीचा वार झाला, त्यांनी तो चुकवला, बाजूला झाले आणि पुन्हा दुसरा वार त्यांच्यावरती पेवर ब्लॉकचा जो काही दगड असतो, ती वीट असते, ते वीट मारण्याचा प्रयत्न झाला. आणि जर स्वतःचाच जीव धोक्यात येणार असेल तर भारतीय संविधानाने आम्हाला स्वतःच्या जीवाचं रक्षण करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि या स्वातंत्र्याचा उपयोग म्हणून त्यांनी फक्त खिशातले रिव्हॉल्वर काढलं. त्यांनी सांगितलं मला जर पुन्हा त्रास दिला किंवा मला पुन्हा असं काही केलं तर, आणि ते एवढे संयमी आहेत की त्यांनी ते रिव्हॉल्वर फक्त काढलं, शूट केलं नाही. त्याचबरोबर मला असं वाटतं जर वकीलच सुरक्षित नसतील तर समाजाचं काय? ताईंनी सांगितलं, सरांनी सांगितलं की भीमा कोरेगावचा लढा हो आम्ही पाहिला, मी सगळ्यांबरोबर होतो. माझी वकील संघटना, कल्याणची वकील संघटना, उल्हासनगरची वकील संघटना, उल्हासनगरची अजून एक वकील संघटना आहे, सर्वजण आम्ही एकत्रितरित्या काम करत होतो कल्याण आणि उल्हासनगरमध्ये. परंतु आपल्यातीलच काही मंडळी पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याच पोरांची नावं देत होते चित्रफीत बघून, हा हा आहे, हा हा आहे, हा याचा पोरे आहे, तो त्याचा पोरे आहे, अशी अवस्था आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगतो की पोलिसांना काही सांगू नका, परंतु आमच्यातले ज्यांना आम्ही नेते म्हणतो अशी मंडळी जाऊन जर तिथे सेटलमेंट करत असेल तर आम्ही वकील तरी काय करणार आहोत? आम्ही कल्याण उल्हासनगर इथला जवळजवळ पन्नास एक वकिलांचा संच होता, आजही तो कायम आहे. फक्त आंबेडकरी चळवळीवर हल्ला होत असेल तेव्हाच आम्ही पुढे येत नाही, तर कुठल्याही समाजावर कुठल्याही व्यक्तीवर असा काही हल्ला होणार असेल, अशा काही घटना घडत असतील तर त्या ठिकाणी आम्ही एक रुपया सुद्धा न घेता किंवा एक तिकिटाचे पैसे सुद्धा न घेता आमची मंडळी निशुल्कपणे तुमच्या पाठीशी उभी राहते आणि त्या ठिकाणी त्यांच्या जामीन करणं सर्व काही गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करत असतो. या ठिकाणी आपण राष्ट्रीय मानवाधिकार आयोग यांच्याकडे सुद्धा चन्ने साहेबांच्या बाबत तक्रार दाखल केली पाहिजे. अनुसूचित अनुसूचित जाती आयोग यांच्याकडे सुद्धा तक्रार दाखल केली पाहिजे.
आणि एवढं करून न थांबता आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा यासाठी प्रयत्न केले पाहिजे. बंधूंनो, आज आपण फक्त प्रकरण या ठिकाणी लढून थांबायला थांबायचं नाही आहे. आपल्याला कायमस्वरूपी काही करता येईल का याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. संघटनात्मक बदल आपल्याला शक्य नाही, कारण आपल्या समाजाचे माझ्या माहितीप्रमाणे चौपन्न तुकडे झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे, मी लिहिलेल्या आर्टिकल प्रमाणे चौपन्न तुकडे झालेले आहेत. हे चौपन्न तुकडे कधी एकत्र येतील याची वाट बघण्यात आता रस नाही. त्याच्यासाठी आपणच स्वतःहून पुढे आलं पाहिजे आणि जेव्हा आपण स्वतःहून पुढे येईल हे गटतट विसरून जाऊया आणि आपण एकत्रितपणे आलं पाहिजे. खालच्या पातळीवर एकोणीसशे बेचाळीसची क्रांती जर आपण आठवली, ही नेत्यांशिवाय झालेली क्रांती आहे. आपल्याला सुद्धा वैयक्तिक मी माझं काय योगदान देऊ शकतो या पद्धतीने आपण या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजेत आणि जर असे प्रयत्न केले तर आपल्याला नक्की या ठिकाणी न्याय मिळेल. मित्रांनो, या गुन्ह्यातील आरोपी जे आहेत या आरोपींवरती भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचा कलम एकशे पंचवीस, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, दोन, तीन, तीनशे एक्कावन्न, दोन, तीनशे बावन्न त्यांनी सुद्धा तलवारी आणलेल्या होत्या, त्यांनी रॉड आणलेले होते, तलवारीचा वार केला गेला. साहेबांचं इलेव्हन्थ आवरला जे काही विचार करणं आहे त्यामुळे ते त्या ठिकाणी वाचलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न सदतीस एक प्रमाणे, एक एकशे पस्तीस प्रमाणे आणि ॲट्रॉसिटी लावलेली आहे समोरच्यांवर. म्हणजे आरोपींनी या ठिकाणी बेकायदेशीर शस्त्र वापरून प्राणघातक हल्ला करून जातीवाचक अपमान करून या ठिकाणी गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि माझ्या माहितीनुसार दादा त्या ठिकाणी रात्री तीन का साडेतीन वाजेपर्यंत होते श्यामदादा भिवंडीमध्ये. आणि चन्ने साहेबांविरुद्ध त्याच्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आहेत. मी जे म्हणालो की चोर कोतवालाला डाटतो अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. चन्ने साहेबांच्या विरुद्ध एकशे नऊ, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे एकोणनव्वद दोन, चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एक, दोन, तीन शस्त्र अधिनियम वापरलेला आहे. शस्त्राचा परवाना साहेबांकडे आहे, परवानाधारक रिव्हॉल्वर आहे ती, आणि रिव्हॉल्वर काढून लावणं म्हणजे तीनशे सात किंवा एकशे नऊ होत नाही. जेव्हा ते फायर केलं जातं, कोणीतरी जखमी होतो त्यावेळेस तीनशे सात लावला जातो.
फक्त रोखलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे एका आरोपीने पोलिसाला पिस्तल लावलेलं होतं, तरी त्याच्यावर ते तीनशे सात दाखल करू शकत नाही. फक्त लावलेला आहे, वापर केलेला नाही. जे आरोप चन्ने साहेबांच्या वरती लावलेले आहेत ते प्रत्यक्षात लागू होत नाहीत, कारण चन्ने साहेबांकडे असलेलं रिव्हॉल्वर किंवा शस्त्र हे परवानाधारक आहेत आणि त्यामुळे आर्म्स ऍक्ट जो काही लावलेला आहे तो त्या ठिकाणी लागत नाही. कोणतीही गोळी झाडलेली नाही, हल्ला केलेला नाही, खुनाचाही प्रयत्न केलेला नाही आणि त्यामुळे चन्ने साहेबांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. मी म्हणालो की कायदेशीर हक्क आहे, स्वसंरक्षणाचा हक्क आहे. आधीच्या कायद्यामध्ये I P C मध्ये जे कलम दिलेले आहेत शहाण्णव ते एकशे सहा, हे सगळं आपल्याला संरक्षणाचा, स्वतःचा संरक्षणाचा अधिकार त्या ठिकाणी देत आहेत. आणि भारतीय राज्यघटनेचं कलम एकवीस सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे आणि हे कलम सांगतं जीवन आणि स्वातंत्र्याचा अधिकार, यात स्वसंरक्षणाचा समावेश आहे आणि त्यामुळे परवानाधारक शस्त्र काढल्याबद्दल एखाद्या वकिलावर गुन्हा दाखल करणं हे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकवीसचं सरळ सरळ उल्लंघन आहे. माझं असं म्हणणं आहे की चन्ने साहेबांवर दाखल झालेला एफ आय आर रद्द करण्यात यावा आणि आरोपींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. हा तपास स्वतंत्र यंत्रणेकडे सीबीआय सीआयडी कडे देण्यात यावा आणि न्याय आणि कायद्याचं आधिपत्य प्रस्थापित करण्यासाठी योग्य ते आदेश दिले गेले पाहिजेत. चन्ने साहेब घटनेमध्ये वकील परिषदेने व्यावसायिक संघटना म्हणून ठोस भूमिका घ्यायला पाहिजे. वास्तविक भिवंडी वकील संघटनेचे ते अध्यक्ष आहेत, ते ऍडमिट असताना म्हणा किंवा त्यांच्यावर हे कृत्य झालेलं असताना म्हणा, वकील संघटनेने तात्काळ मिटिंग लावणं गरजेचं होतं. माझ्या माहितीप्रमाणे दुपारी जे काही पार्किंगमध्ये वाद झाला त्याचं पत्र मान्य जिल्हा न्यायाधीशांना त्यांनी दिलेलं होतं. जिल्हा न्यायाधीशांनी त्याच्यात हस्तक्षेप करणं गरजेचं होतं, तो हस्तक्षेप त्या ठिकाणी दिसून आलेला नाही. आणि समजा जर दुपारीच त्यांनी त्या घटनेमध्ये हस्तक्षेप केला असता, जेव्हा ही मंडळी बारची मंडळी सर्व भेटायला गेली त्या त्यानंतर पुढची घटना झाली नसती. आणि त्यामुळे मी काही अंशी जिल्हा न्यायाधीशांनाही त्या ठिकाणी जबाबदार धरतो, कारण त्यांनी ते तात्काळ लक्ष देणं हे त्यांचं काम होतं. या ठिकाणी आपण संयुक्त आंदोलन करणं गरजेचं आहे आणि संयुक्त आंदोलन करत असताना न्यायालयाची लढाई लढणं गरजेचं आहे. आपण तलवार घेऊन, बंदूक घेऊन किंवा लाठ्याकाठ्या घेऊन लढाई करण्याची गरज नाही. संविधान हे आपल्या बापाने दिलेलं आपल्याला सगळ्यात मोठं शस्त्र आहे आणि पेनाच्या जोरावर, लेखणीच्या जोरावर आपण हे आंदोलन केलं पाहिजे. कुठल्याही प्रकारे आता कायद्याची व्यवस्था किंवा कायदा सुव्यवस्था धोक्यात येईल असं न करता आपण जे काही करणार आहोत आंदोलन ते केलं पाहिजे. माननीय उच्च न्यायालयामध्ये रीट दाखल केली पाहिजे आणि हा वकिलावर हल्ला आहे, समाजातील व्यक्तीवर तर आहेच, पण आमच्यातल्या एका वकिलावर हल्ला आहे आणि म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कारण आज पत्रकारांना संरक्षण आहे, डॉक्टरांना संरक्षण आहे, न्यायाधीशांना संरक्षण आहे, परंतु आम्हाला संरक्षण नाही. आमच्याकडे एक अहिराणीत म्हण आहे, वैद्य पोरे पांगळं, म्हणजे डॉक्टराचा मुलगा ते काय अपंग आहे, तशी आमची अवस्था आहे. आमचा हा लढा चालू आहे. आमच्या आमच्या सोबत एक वकील म्हणून मी तुम्हाला विनंती करेन की आमच्या सोबत आपणही राहिलं पाहिजे आणि वकिलांच्यासाठी वकील संरक्षण कायद्यासाठी आपणही पुढाकार घेतला पाहिजे असं मी या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.